नव्हतं इकडं नव्हतं आलो मी.
नाही ना.
नाही.
बंधारा बघा.
नाही ते का? आणि हे कोणाचं आहे?
आपलं ते आहे ना ते.
हा हा. असं का? हा.
त्या अंधारापासून.
आणि हे जे आता हे सरखे आहे ते किती एकर आहे?
नानाचं आहे दोन एकर आहे ते पलीकडे भाऊ त्यांचं.
असं का? हो, ते पलीकडे ते आता हे मोकळं केलेलं.
हा, ते ते
हा. हे काय हिर खांदेली. अ, पाणी बंधाऱ्यामुळे पाणी फरक चांगला नदीला असन. हा, हिरीला पाणी भरपूर आहे ना.
लय लय पाणी तिला खूप सुद्धा आता लय भारी आता ही नवीन पुन्हा लहान होती मोठी केली.
हम्म.
खाली खोल घातली.
थोडी लंबोळी झाली का?
हा.
लंबोळी थोडा असा अंडा का?
हाय हाय आकार थोडा ना.
हा.
हो, हा का?
थोडा असा जरा हाय.
इकडं असा दाबला असा.
त्या तिकडे थोडे गेले.
हो.
हाय. हे चालू खा मागच्या उन्हाळ्यात खाल्ली.
असं का? हो.
हा, पहिली होती पण थोडी लहान होती.
हम्म.
अंडा. मोठी.
मासे सोडायचे कासव, पाणी शुद्ध राहते साफ.
बरं का?
हम्म.
ते ठीक आहे बांध जास्त
हा हा.
बोरी.
तिकडे ते.
ते आपलं पहिलं होतं नंतर ते ते पलीकडे जे येत भावलं ते ते दोन एकर ते नंतर घेतलं.
असं हा, त्याने ते नंतर घेतलेलं.
कासव वर आलं.
हा, ते नंतर गेली आपलं पहिलं जुनं
हा.
कासव वर आलं.
आहे.
कासव वर आलं. ते बघा.
कसं कसं
हा.
असं नाही.
ते बघा तिथं.
बेंडकी. कसं सोडत पाणी शुद्ध करून सोडत ते.
चांगलं मासे.
हम्म. हो.
हा.
किती
पाणी साफ करतात ना ते, मासे बी चांगले करतात.
पाणीच हे पाण्यातलेच आहे.
हो.
हो, ते पाण्यातलं शेवा.
ते शेवाळ खाऊन हे करून पाणी असं हे करतात ना.
आमच्या घरी एक मासा आहे ना, ती दोन मासे आहेत ना.
आता बंधाऱ्यामुळे पाणी जास्ती
इकडे
बरं का?
परत पाणी इकडे बंधाऱ्यात.
लय पाणी मोठी नदी.
हम्म.
लांबून डोंगरातून येते ती.
हा
हा, मोठी नदी.
डोंगर नाही का तिकडला?
हा हा.
तिकडून. हम्म.
काय नाही त्यांना जिम भारी जिमीन आहे नदीच्या पलीकडे.
हम्म.
ते मी चांगली सगळं जवळच आहे पुन्हा.
हा, जवळच नाही काय बरं. ते कशाला टाकी काय कर
फक्त इथून असा रस्ता पाहिजे होता गावात ते चकलांपा.
बरं का.
आहे ना.
ते तिथं झालं ते रस्ता ते जमलं तिथून गेले रस्ता व्हायला लागला.
असा का? बरं आहे मग, कारण ते झालं तर मग तुम्हाला लय जवळ पडते सगळ्या गोष्टी.
नाही नाही, तो रस्ता तिथे हे का असं तिकडून गावातून आलाय आणि ह्या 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 जांभळीपासून असं तिकडे आपल्या घराच्या पाठी मागून तसं चकला ती चाललाय रस्ता रस्त्याची.
हा. असं का? ते लय महत्त्व ते झालं तर मग तर भले जवळ आहे ना तुम्हाला.
नाही नाही, रस्ता झाला आता ते, पण अजून कच्चा आहे.
हं. कच्चा हा.
हा कच्चा पॉईंट ते आता एकदा एखाद्या वेळेस होता होता होऊ आता.
हम्म.
काय बरं का, भविष्यात काय काय तयार होईल, पुढं काय होईल हे भविष्यातलं चालू.
चालत असं बरोबर आहे.
हा, ती लाईट काय त्या टायमाला आम्हाला कळत, आम्ही मोठा हल्ले नाडे मोठा नाडे आणली.
हा.
लाईट सगळं नव्हती, इंजन सगळं नव्हती, सायकल सगळं नव्हती, हाताने दुधाने होऊन घातलेली चकला.
हो हो.
हो, पन्नास पैसे साठ पैसे लिटर.
हा.
काळ लय बदलत चाललाय.
बदल झालेला पडले बदल झाला.
हा, लय बदलायला लागलाय.
आता एक लाख.
हम्म.
आता ही तुम्ही सांगा ना, आता ही लाईट सुद्धा कट व्हायची माघारी की सोलर लाईट सूर्यावर.
हो. सोलर निघलंय.
मग आता तुम्ही सांगा ना, आता हे सुद्धा बंद व्हाय- व्हायची शक्यताच आहे ना.
शक्य झालं.
मग काय ते आता हे आता नाही मिळालं की ते आता सूर्यावर तयार झालं, पुन्हा ते पण ते इथंच आहे सर.
सोलरवर हो.
तुम्ही सांगा, ही लाईट हे पेक्षा हेच जवळ सोपं व्हायला लागलं.
जवळ व्हायला ना आपल्या इथलेच आहे ना.
आता वरून सूर्याचे व- प्रकाश पाडा म्हणजे झाली मोटर चालू.
हो. मग संध्याकाळी दारे दारीची गरज लागत नाही ना, दिवसात आपण पाणी देऊन मोकळं होत होतो.
नाही ना.
ते सोलर पर परवडत.
नाही बरं का, ही जी आहे ना, ही प्रगती जगात प्रगती व्हायला लागली, सारं जवळ जवळच यायला लागलं.
हम्म. हा. जवळ जवळ यायला लागले.
हा. प्रगती लय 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 प्रगती.
आता हे वायर तारीच्या जागेवर आता वायर यायला लागली तर.
हं?
वायर.
तिकडे आम्हाला हीच लाईट बंद व्हायला लागली की आता तुम्ही सांगा, वायरचं द्या सोडून, वायरचं ते ते- ते गुप्त.
हा.
पण हे सोलर म्हणलं तुम्ही सांगा ना, लाईटच शॉर्टच जाईल ना निघून.
हो. निघूनच जाणार.
लाईट काय करायची
लाईट आली ना गेली नाही तर बघतच काम नाही.
आता? ते सूर्यावर म्हणलं नंतर काय आम्हाला बॅटरी बंद राहील, चार्जिंग होऊन बस रात्रीच्याला उजाड त्याचा.
हो. हो. हायच आहे.
हा.
चक्र चक्र.
ते उलट सोपं जात ते सोलरच.
कुठे काय नाही का जागे. आता कुठे काय?
जमिनीची काय असते ती नवीन
ते आहेच आहे.
काय चाललेलं आहे? आम्हाला काय नाही त्याचं वाटत.
हा.
तुमच्यासारख्याला आता नवीन तरुणाला त्याची आसक्ती असते.
खरंय.
हा, त्यांना असं वाटतं.
हा असं.
आम्हाला काय, आम्हाला वाटतं हे बाई तर बाई बाई बाई.
खरंय खरंय.
नवीन मला तर बरोबर आहे शेती असं वाटती.
मग त्यांना इच्छा असती, ओढ असती, आशा असती.
हं. कसं शेतीतलं वातावरण आणि गावातलं श शहरचं वातावरण लय बदल आहे ना.
आयुष्य मानासाठी पण हा तुम्हाला सांगू का, सिटी सिटीमध्ये प्राणवायू आहे का अशुद्ध असतो सिटीमध्ये, आणि इथं कसं असतं प्राणवायू शुद्ध असतो.
इथं हो. हो.
आणि ही नैसर्गिक जी जी झाडं अमुक तमुक जे का शरीराला जर पोषक जर भेटले तर माणूस निरोगी बनतो आणि त्याला दुखणं येणार नाही म्हणा.
हं. नाही बनतोच बनतोच.
आणि ते सिटीमध्ये सगळे दुखणं, पैसा भेटन, सगळं भेटन, साऱ्या गोष्टी चांगलं राहायला भेटन, पण दुःखाचं त्याच्यात जास्त आश्रय आणि याच्यात म्हणजे दिसत नाही पण सुखाचा आश्रय.
नाही नाही नाही. आता आता सकाळपासून का काम नाही केलं, इस्त्री नाही, जेवण नाही जात.
हा आलं का?
नाहीच गेलं जेवण, जेवणच नाही झालं.
हा जेवण, हा कामाची आहे,
हाताला काम असलं की कसं फुल जेवण जातंय आणि शेतामध्ये केलं ना तर काम बी होतंय, जेवण फुल जातंय, तब्येत चांगली राहते.
काम बी होत. हा तब्येत बी चांगली होती.
हं.
जडण शरीराची जडण घडण आहे ना निब्बर.
निब्बर राहते.
कणखरपणा शरीराला कणखरपणा.
हां. हं.
आता तुम्हाला कसं आहे शेतीतल्याला वाटतं, पण आमच्या सारख्याला काय वाटतं ते हे, ताप आहे बुवा, अडचण वाटते तिकडं, अडचण वाटते.
हं. खरंय. हो.
दोन रुपये भेटत तिकडे, तुमचे दोन रुपये तिथे भेटत आराम.
हो.
पण हे हे वेगळं
आणि शेतकऱ्याला ना ते शहर आवडत नाही.
हा?
शहर शहरमध्ये राहायला.
नाही मला आवडत.
आता माझ्या कित्येक ओळखीचे आहेत तिथं आणि दुकान पैसे राहणार.
हा? हा हा
लेकरासाठी नातासाठी थांबते.
हा.
त्याला असं क्षणभर था हे होत नाही, पण नाईलाज म्हणून त्याला थांबावं लागत.
त्याचं कसं होत कसं असतं?
आता बोधेगावचे अं, घोडके म्हणून आहेत.
नाही. हा हा
हा. अ, अशी कडक टोपी असते आणि अ, ह्याच्यावर काटे घेऊन चालते बोधेगावचे तर.
हा. ही झाली.
हो हो.
हा
ते तिथं त्यांच्या मुलीच्या दोन मुली शिकायला होत्या.
हा.
तर ते अ, असं थांबू वाटत नव्हतं त्यांना तिथं.
नाही ना वाटत.
हम्म. मग माझ्या दुकानावर यायचे <coughs> बोलायला, गप्पा मारायला. मग काही जण काय दिवसभर आपलं अ, शेतात तिकडं थांबतात गावाकड.
हा
रात्री फक्त येतात मग लेकरापाशी झोपायला.
मग काय
हो सोबत.
आणि आमच्या सारख्याला तुमच्या बीड मध्ये करमायचं करमत नाही.
हो हो. नाही करमत बीड मग तुम्हाला.
नाही. मला ते म्हणतात,
हम्म. खरंय. हम्म. हा.
नाही नाही, शेळ्या काय इथं- इथं- इथं कुठं काय कुठं ते पलीकडे ते पलीकडे हल्लीला काय ते
खरंय.
ससा झालं.
मेलेले जिवंत नाही.
काय ना.
ससा दिसतंय ते.
बरंच झालं. हम्म.
हा. चार आठ दिवस उन्हाळ्यात केला.
हम्म.
हे तर अशीच सारखी होती गार. अशी होती. हे काय खरं?
तोंड आणला Sanjay तोंडाचा.
पळत आहे.
नाही, कुठे बसले ते? हा ना?
मला वाटलं माणसाचं तोंड एक नंबर मला. हा. आणि वरून असं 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 इतकं लंब बरं का, आणि तिथं असं जातो. आला तशी बस किती वाण नाही पाहिजे. जशी तशी बस.
पैसे किती देतो?
जे थोडं असं एकदम काळी आहे त्याला एकरला दहा हजार. हम्म. हा. खरंय.
ते जनावराचं डोकं
हम्म.
नाक पण नाही राहिलं. खड्डे झाले.
मालकाने नाकून जोरात चटका घेतला. मग.
हम्म.